सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपी महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब समाज असते बुलढाणा तालुक्यातील देवघाट येथे सतरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शुल्लक कारणावरून दोन गटात राडा होऊन दोन ते तीन ठिकाणी मारहाण झाल्याच्या घटना घडल्या या मारहाणीत भाजपा युवा नेते नंदुलवंगे यांच्यासह दोन्ही गटातील जवळपास सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत गावात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी दिली आहे याबाबत प्राप्त माहिती अशी की काल देऊळघाट येथील वरात जालना जिल्ह्यातील गोद्री येथे गेली होती या ठिकाणी वरातीत नाचण्याच्या कारणावरून देवघाट येथील तरुणात वाद झाला होता त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांना शांत केले हाच मनात धरून एका टोळक्याने धनगरवाड्यातील तरुणांना मारहाण केली यावेळी भाजप युवा नेते नंदू लवंगे यांच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला करून त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली तसेच प्रचंड दगडफेक देखील करण्यात आली देवघाटच्या बसस्टँडवर ऋषिकेश सुसर या तरुणाला आठ ते दहा जणांनी मारहाण केली असून या मारहाणीचा व्हिडिओ समाज व्हायरल झालेला आहे घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे कुमक घेऊन गावात दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली तसेच अतिरिक्त पोलीस दल गावात तैनात करण्यात आले असून नंदू लवंगे गणेश सुसर सोपान लवंगे शिवाजी सुसर ऋषिकेश सुसर आणि रावसाहेब जाधव हे या राड्यात जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन जखमींचे बयान नोंदवले नोंदवले असून पुढील कारवाई सुरू आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी इरफान सय्यद काल रात्री मी पुण्याहून आलो आणि मी घरी झोपत असत झोपेला असताना बाहेरून एकदम जोराजोरात आवाज आला मग काहीतरी भांगुर मी ते पाहताच समजा गाडीतो म्हणजे बाहेर निघलो बाहेर निघलो आणि एकूण पन्नास शंभर लोकं आले आणि त्यांनी डायरेक्ट दगडं बिगडं मारणं सुरू करून दिली माझ्यावर अटॅक केला माझी गाडी माझी गाडीही फोडली आणि माझ्या गाडीतून दोन लाख रुपये घेऊन पण गेले कोण लोक होते गावातलेच होते पाटील मला पन्नास मला काहीच कल्पना नाही मी डायरेक्ट घरातून बाहेर घे आलो ते लाड्यातून पैसे ठेवताना पाहिलं होतं कोणतरी मग त्यात ते निमित्तच झालं जाईल काहीतरी ते तिकून आले पोरापोरच आम आमच्या इकडे त्या गल्लीतली बोर होते की दहा बारा जणं तिकून आले पन्नास जण डायरेक्ट दगड इकडे मारत मारत विटा गिटा मारल्या की कुराडी सरोटे आता त्यांच्या हे इकडे फळ सुटली मी आलो बाहेर मलाही मारलं गाडी फुलडी पैसे घेऊन फरार झाले किती पाच जणांना लागला आमच्या पोराला आता तुम्हा सोपा मात भाऊजे तो बी घरीच होता ना तो बाहेर आला ते बाकीचा गणेश भूती जरा आता ते बी बाहेर आले Mérito ni parir parir por te dijo Bangladesh? ¿Policía de ¿Ah? No, no, policía